मला चांगला अनुभव आला म्हणून मी पेस्ट कंट्रोलचे डिटेल्स शेअर करते आहे.
हे हर्बल पेस्ट आहे. cockroach साठी आपण आता किचन ट्रॉलींना पेस्ट लावलेली आहे. ही पूर्ण सेफ आहे. आणि नंतर ना आपण ही केमिकल मिक्स साखर आहे, ही पण हर्बलच आहे. ह्याचा पण काही साईड इफेक्ट नाही, काही प्रॉब्लेम नाही. ही साखर टाकलेली चोवीस तासानंतर ना ह्याचा इफेक्ट चालू होतो. उद्यापासून तुम्हाला मेलेली झुरळे दिसायला चालू होते. नक्की करून पहा, काही प्रॉब्लेम नाही. Herbal paste cockroach chemical mix साखर आहे, हर्बल आहे. ती ट्रॉल्यांच्या ना आतल्या साईडने टाकणार आहे. फक्त एक पाच ते सहा दिवस आतमधनं झाडू नाही मारायचे. Citi pest Control ची सर्व्हिस घ्या, घर झुरळमुक्त करा.